महापालिका निवडणुकांसाठी उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस. दुपारी तीन वाजेपर्यंत अर्ज मागे घेण्याची मुदत. अर्ज माघारी घेतल्यानंतर निवडणुकीचं चित्र होणार स्पष्ट. महापालिका निवडणुकीमध्ये भाजपमध्ये सर्वाधिक बंडखोरी. बंडखोरांना समजवायची जबाबदारी स्थानिक नेत्यांवर. मुख्यमंत्री बंडखोरांशी साधणार संवाद. बंडखोरांना थंड करण्यासाठी ठाण्यामध्ये एकनाथ शिंदेंच्या निवासस्थानी बैठक. निरंजन डावखरे यांनी घेतली शिंदे यांची भेट. ठाण्यामध्ये उमेदवारी बिनविरोध निवडून आणण्यासाठी प्रयत्न. ठाकरे बंधूंच्या सर्व उमेदवारांना आज शिवसेना भवनामध्ये बोलावलं. दोन्ही पक्षाचे उमेदवार पहिल्यांदाच येणार एकत्र. उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, अमित ठाकरे करणार मार्गदर्शन. ठाकरे बंधूंची वचननाम्यावर तीन तास खलबतं. जानेवारीला सभा घेऊन जाहीर करणार वचननामा. ठाकरे बंधू मुंबईकरांना कोणती वचनं देणार याकडे सर्वांचं लक्ष. महापालिका निवडणुकीच्या प्रचारासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे चार जानेवारीपासून मैदानात. रोज तीन ते चार सभा घेण्याचं आयोजन. मुंबईमध्ये सहभाग घेऊन शिंदे प्रचाराचा नारळ फोडणार. भाजपमध्ये तिकीट वाटपावरून तीव्र असंतोष. वसईमध्ये प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांना घेराव. निष्ठावंतांना डावलून चाळ माफिया आणि पक्षात नव्यानं आलेल्यांना तिकीट विकल्याचा गंभीर आरोप. शिवसेनेचे आमदार प्रकाश सुर्वे not reachable असल्याची माहिती. प्रचारातून सुर्वे लांब राहणार असल्याची माहिती, तर पक्षशिस्त भंग केल्याप्रकरणी सुर्वेंवर कारवाई होण्याचीही शक्यता. अहिल्यानगरमधील मनसेच्या दोन उमेदवार गायब. चोवीस तासांपासून दोन्ही उमेदवार not reachable. निवडणूक बिनविरोध होण्यासाठी अपहरण झाल्याचा संशय. असे पालकमंत्री म्हणतात, गुन्हेगारी संपली पाहिजे, पण त्यांनी पुण्यात सगळीकडे कसे उमेदवार दिले ते बघा. मुरलीधर मोहोळ यांचा थेट अशोक पवारांवर निशाणा. पुण्याचे पालकमंत्री म्हणतात, गुन्हेगारी संपली पाहिजे, पण त्यांनी पुण्यात सगळीकडे कसे उमेदवार उभे केलेत ते पहा. मुरलीधर मोहोळ यांचा थेट पवारांवर निशाणा.
Police Maza Newsच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क.